नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET दोन हजार पंचवीसचा फॉर्म भरत असताना एक प्रश्न विचारला जातो की तुम्हाला टी ई टी किंवा सी टी टीला पर्सेंटेज ऑफ मार्क्स किंवा मार्क्स इन पर्सेंटेज असं विचारलं जातं आहे. सो या प्रश्नाचं उत्तर देताना तिथे पर्सेंटेज टाकणं गरजेचं आहे, मार्क टाकणं चुकीचं आहे. तुम्ही जर पर्सेंटेज टाकले तर ओके, पण तुम्ही मार्क जर टाकले असेल तर भविष्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर काय येऊ शकतो प्रॉब्लेम? फॉर एक्झाम्पल, एखाद्या विद्यार्थ्याला अठ्ठावन्न टक्के आहे, त्याने अठ्ठावन्न टक्के टाकले ओके, पण त्या विद्यार्थ्याला जर अठ्ठ्याऐंशी मार्क आहे, म्हणजे साहजिक आहे तो ओपनमध्ये जात नाही आहे, तो पात्र झाला आहे तो कॅटेगरीमधनं, मग अठ्ठ्याऐंशी मार्क टाकणं अठ्ठ्याऐंशी मार्क टाकणं अपेक्षित नसताना अठ्ठ्याऐंशी मार्क जर टाकले आणि तिथे कॉलम आहे पर्सेंटेजचा, मग ते अठ्ठ्याऐंशी मार्क नाही, तिथे पर्सेंटेज कॅल्क्युलेट केले जातात आणि अठ्ठ्याऐंशी पर्सेंटेज म्हटलं की तुम्हाला ओपनमध्ये कन्सिडर केलं जातं. मग ही चुकीची बाब माहिती आहे, म्हणजे इथे टाकलेली माहिती चुकीची असल्यामुळे भविष्यात तुम्हाला ओपनमध्ये ते कन्सिडर करतात, ओपनमधनं नियुक्ती होते आणि मग नंतर कळतं की तुमचे पर्सेंटेज चुकीचे आहे. सो या कारणास्तव भविष्यामध्ये तुमची नियुक्ती रद्दही होऊ शकते. सो इथे माहिती भरत असताना पर्सेंटेज टाकणंच अपेक्षित आहे.